Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याच्या बाजारभावात मोठी घसरण झाली असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत कांद्याच्या दरात सुमारे 600 रुपयांची तर मागील 15 दिवसात तब्बल 1000 रुपयांनी बाजारभाव खाली पडलेत. त्याला कारण लासलगावसह देशांतर्गत विविध कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये लाल कांद्याची मोठ्या प्रमाणावर आवक होत असल्याने दरांवर दबाव निर्माण झालाय. याशिवाय बांगलादेशातील हिंसाचारामुळे भारतातून होणारी कांदा निर्यात मर्यादित प्रमाणातच सुरू आहे. तसेच अरब देशांमध्ये चीन आणि पाकिस्तानचा कांदा कमी दरात उपलब्ध होत असल्यानं भारतीय कांद्याच्या निर्यातीवर परिणाम झालाय. या सर्व परिस्थितीचा फटका थेट कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसत असून एकट्या नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या 15 दिवसात जिल्ह्यातील बाजार समित्या झालेल्या 20 लाख क्विंटल आवकमागे अंदाजे 175 ते 200 कोटी रुपयांचं नुकसान झालंय. आज सकाळच्या सत्रात लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सुमारे 1505 वाहनांद्वारे 23,420 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या कांद्याला जास्तीत जास्त 2200 रुपये, कमीत कमी 700 रुपये तर सरासरी 1625 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव मिळाला आहे. सतत कांद्याच्या बाजारभावात घसरण होत असल्यानं भविष्यात उन्हाळ कांद्याप्रमाणे या लाल कांद्याचे उत्पादन खर्चही निघणं कठीण होणार असल्याची भावना शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात असून राज्य व केंद्र शासनानं तातडीनं हस्तक्षेप करून जास्तीत जास्त कांदा परदेशात कसा निर्यात होईल यासाठी लक्ष देण्याची मागणी केली आहे.
मी एक कांदा उत्पादक शेतकरी. मागच्या वेळेस आम्ही उन्हाळ कांदा लावला होता, तर त्या कांद्यामध्ये आम्हाला सरासरी 800 ते 1000 रुपये हा बाजारभाव भेटला, तो सुद्धा आम्हाला परवडला नाही. आणि एक आठवड्यापासून आम्ही लाल कांदा विकतोय, तर आठवड्यापासून मागच्या आठवड्यात आम्हाला लाल कांद्याला 2-1 हजार रुपये बाजारभाव होता, परंतु या आठवड्यामध्ये तो बाजारभाव कमी होऊन 1400पर्यंतच झालेला आहे. आणि हा बाजार आम्हाला शेतकऱ्यांना परवडत नाही आणि या बाजारामध्ये शेतकऱ्यांचा म्हणजे खर्चसुद्धा फिटत नाही. आणि या बाजारभाव वाढण्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार यांनी होता होईल तेवढी आपला कांदा हा लाल कांदा निर्यात केला पाहिजे आणि शेतकऱ्यांकडे थोडंसं लक्ष देऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झाली पाहिजे, हा विचार केंद्र सरकार आणि राज्य सरकारने करावी आम्ही विनंती करतो.
नवीन कांद्याची आवक चांगल्या प्रमाणात वाढत आहे, परंतु एक बाजूला बांगलादेशमध्ये हिंसाचार चालू असल्याने तेथील IPच्या संदर्भात गव्हर्नमेंट ओपन न केल्यामुळं अतिशय कमी प्रमाणात कांदा हा बांगलादेशमध्ये निर्यात होतो आहे. आणि सौदी अरेबिया असेल, ज्या गल्फमधल्या कंट्री, तेथे आपल्याला कॉम्पिटेटर असलेला पाकिस्तान आणि चायना तो कांदा तेथे आपल्याला कॉम्पिटिशन करत असल्यामुळं गेल्या सातत्याने कांद्याचे बाजारभाव हे घसरत चालले. जवळजवळ आज जर कांद्याचे भाव बघितले, 14 ते 18च्या दरम्यान सरासरी कांद्याचे भाव आहे. तर याचं प्रमुख कारण आहे का या ज्या आयात निर्यात जे आपले सातत्याने बंद असेल त्यामुळं हा परिणाम आपल्याला कांद्याच्या बाजारभावावर दिसून येत असेल.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.